ज्येष्ठ मराठी अभिनेत्री ज्योती चांदेकर यांच्या निधनानंतर मराठी सिनेसृष्टीला फारच मोठा धक्का बसला आहे. अनेक दिग्गज मराठी कलाकारांनी शोककळा व्यक्त करत ज्योती चांदेकर यांना श्रद्धांजली वाहिली. ज्योती चांदेकर यांच्या वैयक्तिक आयुष्याविषयी म्हणायचं झालं तर त्यांना दोन मुली आहेत. तेजस्विनी आणि पौर्णिमा अशा त्यांच्या दोन मुलींविषयी बऱ्याच जणांना माहीत आहे. परंतु त्यांच्या दिवंगत पतीविषयी फारच कमी जणांना ठाऊक असेल. ज्योती चांदेकर यांनी रणजित पंडित यांच्याशी लग्नगाठ बांधली होती. या जोडप्यात ज्योती चांदेकर या त्यांच्या करिअरच्या सुरुवातीला अनेक नाटकांमधून काम करत होत्या. काम करत असताना ज्योती चांदेकर यांना आपल्या दोन मुलींना सांभाळणं कठीण जाऊ लागलं. यामुळे रणजित पंडित यांनी स्वतःहून आपली नोकरी सोडली व दोन्ही मुलींचा सांभाळ केला. रणजित पंडित यांनी घर व मुलींची जबाबदारी सांभाळली व ज्योती चांदेकर यांना अभिनय क्षेत्रात खूप काम करण्यास प्रोत्साहन व मदत देखील केली. दुर्दैवाने रणजित पंडित यांचे 2015मध्ये दुःखद निधन झाले आणि आता ज्योती चांदेकर यांनी देखील या जगाचा निरोप घेतला आहे.